Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
आता कोकम, त्याच्यामध्ये केवढ्या प्रॉपर्टीज आहेत, म्हणजे त्या अँटाय ओबिसिटी आहेत, अँटाय अरिथ्रेटिक आहेत, अँटी इन्फ्लेमेटरी आहेत, अँटीबॅक्टेरियल आहेत, हेपेटोप्रोटेक्टिव्ह आहेत, कार्डिओ प्रोटेक्टिव्ह आहेत. It is amazing, कळलं का? आणि त्याच्यामध्ये जे सिंथेटिक इन्ग्रेडियंट्स आहेत, फायटोकेमिकल्स आपण ज्याला म्हणतो, गार्सिनॉल म्हणा किंवा हायड्रोसिट्रिक ॲसिड म्हणा, अनेक ग्लुकोसाइड्स आहेत, कळलं का? तर ते कोकम म्हणून कमॉडिटी म्हणून न विकता आपण त्यातले जे इन्ग्रेडियंट्स पाहिले आणि ते प्रॉपरली त्याचं एक्स्ट्रॅक्शन सेपरेट करून आपण जर त्याच्यामधनं हाय व्हॅल्यू ॲडेड प्रॉडक्ट केले, कळलं का? तर टेक्नॉलॉजीचा वापर कसा करून आपण ज्याला आपण नेहमी आपण मानतो, अरे आवळा आहे आपला, कोकम आहे आपला, आणि प्रॉपर ब्रँडिंग, तर मला वाटतं बरंच करता करता येण्यासारखं आहे. मी आत्ताच गाडीत येताना एक उदाहरण देत होतो की आपली काळी मिर्च, आपली हे पेपर, ब्लॅक पेपर आपण ज्याला म्हणतो, त्याच्यामध्ये पिपरीन आहे. तर आमची जी एक प्रयोगशाळा होती त्यांनी ते पिपरीन एक्स्ट्रॅक्ट केलं आणि त्यात त्यांनी पाहिलं की त्याला बायो एन्हॅन्सर्सची प्रॉपर्टी आहे. बायो एन्हॅन्सिंग याचा अर्थ काय? आपण जेव्हा ड्रग घेतो, आपलं गोळ्या घेतो, तर त्याच्यामध्ये बायोलॉजिकल अवेलेबिलिटी ब्लड स्ट्रीममध्ये केवढी असते ते महत्त्वाचं असतं आणि ती आपलं पिपरीन वाढवतं. आणि त्यामुळे आम्ही ते ट्युबरक्युलर ड्रग्स मिक्स करून ते आमची जी Indian Institute of Integrative Medicine जी आम्ही केली, RRL Jorhat आधी होतं, त्याचं नाव मी बदललं, त्याला Indian Institute of Integrative Medicine म्हटलं. म्हणजे आपलं पारंपरिक ज्ञान आणि आपलं मॉडर्न हे त्यांना एकत्र करून हे करायचं. आणि नवीन आम्ही आता ड्रग केला आहे, कळलं की नाही, का कॅडीला त्याला विकतं, कळलं की रिसॉरिन म्हणून. त्याचा फायदा कसा, ट्युबरक्युलोसिसच्या 8 गोळ्या घ्यायच्या म्हणजे 4 गोळ्या पुरतात, म्हणजे टॉक्सिसिटी पण कमी झाली आणि हे पण आपलं प्राईस पण कमी झालं, कळलं का? तसंच हळदीचं आपण म्हटलं, त्यात कर्क्युमिन आहे. ते कर्क्युमिन बऱ्याच ह्याच्यात विकलं जातं कारण अँटाय कॅन्सर प्रॉपर्टीज आहेत त्याच्यात. तर मला असं वाटलं की आपण सिंधुदुर्गमध्ये सुद्धा ह्या ज्या सगळ्या अशा वनस्पती आहेत त्याच्यात एक व्हॅल्यू ॲडिशन करून पुढचं हे करून, आणि ब्रँडिंग आणि मार्केटिंग फार महत्त्वाचं असतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.